नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
टिटवाळ्यातील निरामय हॉस्पिटलमध्ये 83 वर्षीय महिलेची केली हिप रिप्लेसमेंटची यशस्वी शस्त्रक्रिया. टिटवाळ्यातील निरामय हॉस्पिटलमध्ये एका 83 वर्षीय महिलेवर हिप रिप्लेसमेंट खुब्यावरची महत्त्वाची शस्त्रक्रिया करण्यात डॉक्टरांना यश आले आहे. जयश्री पिसाट असे 83 वर्षीय वयोवृद्ध महिलेचे नाव असून त्या मुरबाड येथील रहिवासी आहेत. जयश्री पिसाट यांचं वय पाहता ही शस्त्रक्रिया करण्यात कठीण होतं, पण निरामय हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी ही शस्त्रक्रिया खूप मेहनत घेऊन यशस्वीरित्या पार पाडली. या यशामध्ये डॉक्टर सतीश ऑर्थोपॅडिक, डॉक्टर अतुल वालझडे भूलतज्ज्ञ व डॉक्टर हेमंत मिश्रा फिजिशियन आणि निरामय हॉस्पिटलमधील स्टाफ यांचा मोलाचा वाटा आहे. भविष्यात असे अजून कॉम्प्लिकेटेड आणि मोठ्या सर्जरी करून टिटवाळा व आजूबाजूच्या परिसरात सर्व सुविधा सहित सज्ज आहोत, अशी माहिती मेडिकल डायरेक्टर डॉक्टर संदीप पाटील यांनी दिली.
सर्वप्रथम निरामय हॉस्पिटलकडनं तुमच्या सर्वांचं, टिटवाळ्यावासियांचं मनापासून स्वागत. प्रकार असा होता की आमच्याकडे मुरबाड तालुक्यातून एक आजीबाई आलेल्या होत्या. त्यांचं वय वर्ष होतं 83 वर्ष. ॲक्च्युली त्यांना जो त्रास होता तो हिप्स पॉईंटचा होता, की कमरेचा एक प्रकार असतो की तिथे चालण्याच्या वेळेस, उठताना, बसताना तो खूप प्रमाणात त्रास होत होता आणि तो बऱ्याच वर्षापासून त्यांना त्या वेदनाशी किंवा त्या त्रासाशी सहन करावं लागत होतं. परंतु इतर ठिकाणी ते कुठेतरी एक दोन ठिकाणी डॉक्टरांकडे जाऊन आले. त्याच्या वयाच्या हिशोबाने त्यांचा कार्डियाक प्रॉब्लेम होता, या हिशोबाने ते थोडंसं ऑपरेशनच्या बाबतीत डॉक्टर थोडेसे निगेटिव्ह थिंकिंगमध्ये होते की वयाच्या हिशोबाने ह्या गोष्टी करणं थोडंसं इम्पॉसिबल होईल. पण आमच्या टीमवर्कशी जेव्हा डॉक्टरांशी कन्सल्टशी बोलणं झाल्यानंतर, पेशंट प्रत्यक्षात बघितल्यानंतर डॉक्टर सतीश सर, अनॅस्थिशिया सर, या सगळ्यांची, डॉक्टर फिजिशियन हेमंत मिश्रा, या सगळ्यांनी पेशंटशी त्याची सगळी हिस्ट्री घेऊन या सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय करूनच पेशंटच्या या गोष्टी केल्यानंतर पेशंटला त्या यशस्वी शस्त्रक्रिया करून अशा माध्यमातून त्या पेशंटला कमीत कमी कालावधीमध्ये आणि चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट दिल्यानंतर पेशंटला बऱ्यापैकी 2-4 दिवसाच्या आत चालवायला एक प्रोत्साहन पण दिलं. म्हणजे ह्या अशा काही गुंतागुंतीच्या काही शस्त्रक्रिया आहेत, ह्या देखील आमच्याकडे होतात. त्या मणक्याच्या असो, स्पाईन असो, स्पाईन व्यतिरिक्त फ्रॅक्चर असो, इवन तुमच्या कुठल्याही असल्या मोठ्यातल्या मोठ्या, छोट्यातल्या छोट्या शस्त्रक्रिया देखील आमच्या निरामय हॉस्पिटलला होतात. आमचं टीमवर्क आणि एज्युकेटेड सगळ्या काही स्टाफ वर्ग सगळा चांगला आहे. तर या सगळ्या गोष्टीतून चांगलीच चांगली वैद्यकीय सेवा आम्ही टिटवाळ्यावासियांना कशी देण्यात येईल हाच आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. हीच आमची ही जी सुरुवात आहे ती आता सुरुवात होते. पहिल्याच एक टिटवाळा परिसरात आणि कल्याण परिसरात हे पहिलं एक मोठं ऑपरेशन आपल्याकडे झालेलं आहे. आजपर्यंत टिटवाड्यामध्ये आमचा अनुभवपेक्षा जे सिनियर डॉक्टर होते, जे ऑपरेट करणारे होते, यांचीच ही प्रतिक्रिया होती की टिटवाड्यामध्ये हे आपण पहिलं यशस्वी ऑपरेशन करून दाखवतोय.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.